नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपल्या pusad शहरातील एक जी पतसंस्था आहे ती पतसंस्थात सुमारे चौदा कोटीचा निधी घेऊन फरार झालेली आहे. अशा प्रकारची घटना ही आपल्या pusad शहरात घडलेली आहे. आता ती पतसंस्था कोणची, नेमका हा प्रकार काय, सुमारे सहाशे ते सातशे जे ठेवीदार आहे या घटनेमुळे अतिशय चिंतेत आलेले आहे. आता बँकेचे मॅनेजर pusad या शाखेचे, आता त्यांच्याच मार्फत आपण सदर घटना ही सविस्तररित्या जाणून घेऊ आणि कशा प्रकारे हा घोळ झाला, घोटाळा झाला, आता आपण त्यांच्याच मार्फत सविस्तर जाणून घेऊ. चला तर मग दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव ओजस अनिल वायले आहे. मी जनसंघर्ष अर्बन निधी pusad या शाखेत शाखा दोन हजार एक अकरा दोन हजार एकवीस रोजी सुरू झाली तेव्हापासून कार्यरत आहे आणि इथे आम्ही अकरा लोकांचा स्टाफ आहे. इथं आम्ही तीन वर्षामध्ये जवळपास चौदा कोटी शहात्तर लाख अकरा चौदा हजार चारशे एकोणीस रुपये वीस पैशांच्या ठेवी गोळा केलेल्या आहेत सतत तीन वर्षामध्ये. त्यापैकी एक कोटी सव्वीस लाख सहा हजार दोनशे सदोतीस रुपयाचे कर्ज वाटप झालेले आहे. त्यानंतर आ- तसे पकडून तेरा कोटी चौसष्ट लाख बेचाळीस हजार पाचशे पस्तीस रुपये सत्तर पैसे एवढे निव्वळ ठेवीदारांचा मोबदला देणे बाकी आहे. ही ठेवी आम्ही काय करत असतो, जनसंघर्ष pusad हे आणि अशा यांच्या सात शाखा आहे. सात शाखा दिग्रस, pusad, आर्णी, मानोरा, कारंजा, दारव्हा, नेर या ठिकाणी सात शाखा आहे. या सात शाखे मिळून आम्ही काय करत असतो, आमच्या इथं जो फंड आलेला आहे हे जनसंघर्ष अर्बन निधीचा यांचे अकाउंट तीन ठिकाणी अकाउंट आहे, सहयोग बँकेमध्ये, गोदावरी बँकेमध्ये आणि मध्यवर्ती बँकेमध्ये. हे अमाऊंट आम्ही दिग्रसला एचओला पाठवत असतो आणि या फंडचं नियोजन या तेरा कोटीचं कसं करायचं, रिझर्व्ह फंड किती ठेवायचा, लिक्विड फंड किती ठेवायचा, सीडी रेशो कसा मेंटेन करायचा, तीन लाख व त्याच्या वरच्या केसेस, हे मॉर्गेज केसेस जे डिस्बर्समेंट आहे, हा सगळा प्रकार एचओ व तेथील स-, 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 संचालक बॉडी ठरवत असते, ठरावामध्ये मंजूर करत असते. त्यामुळे हा फंड आम्ही त्यांना दिला, ते आम्हाला त्या ते आम्हाला आम्ही त्यामुळे आम्ही बारा टक्के व्याज देत होतो. हे व्याज आकारणी एचओ करत असते. तर त्या आम्ही आमच्याकडे विड्रॉल आल्याच्या नंतर आम्ही एचओला त्याची डिमांड करतो की आमच्या इथे एवढे एवढे विड्रॉल येऊन राहिले, तुम्ही श-, पैशाची पूर्तता करावी. पण काही दिवसांपासून काय नाही असं होतं, ते आम्ही मागितलेल्या फंडच्या पेक्षा कमी फंड येऊन राहिला. जशी वीस लाखाची डिमांड केली तर तीन चार लाख, तीस लाखाची केली की कमी डिमांड येऊन राहिली. अशा या कारणामुळे आम्ही, अ, त्यांच्याकडे धाव घेतली की तुम्ही सतत
बरं, मी तुमचा थोडा शब्द, अ, थांबवतो. अ, जी मेन ब्रांच आहे ती मेन ब्रांच कुठली आणि त्याचे मालक कोण आम्हाला सांगा.
हा तर मेन ब्रांच आहे आमची दिग्रस.
हम्म.
दिग्रसला त्यांचे अध्यक्ष आहेत, अ, देवा देवानंद लक्ष्मणराव मोरे आणि दुसरे आहेत उपाध्यक्ष अनिल रामकृष्ण जयस्वाल, हे अध्यक्ष आहे. कारभार जे पाहतात ते कार्यकारी अधिकारी दोघ जण बघतात, प्रणित देवानंद मोरे, साहनी साहिल अनिल जयस्वाल यांच्या दोघांच्या ऑथॉरिटीने ते तिचे व्यवहार होतात. तर हे हे सायनिंग ऑथॉरिटी असल्याच्या नंतर आम्ही डिमांड करतो प्रणित मोरे सरांना की आम्हाला विड्रॉल आलेली आहे, आज इतके लाखाचे विड्रॉल आहे, तर त्यानुसार ते आम्हाला फंड रिक्वायर करून देतात. तर पण काही कालामध्ये कालावधीमध्ये विड्रॉलची क्वांटिटी जास्त होऊन राहिली आणि आम्ही फंड मागितल्याच्या नंतर ते फंड कमी येऊन राहिला, त्याच्यामुळे हे असं का होत आहे? तर त्यांनी या सगळ्यांचा संभ्रमात काढल्यापेक्षा डिग्रसला ते चर्चा होऊन राहिली म्हणून त्यांनी आम्हाला फार्म हाऊसला त्यांच्या डिग्रस जे लिंगा रोडवरती आहे तर चोवीस चोवीस अकराला तिथे मिटिंग झाली. डिग्रसचे बॉडी मेंबर, त्यांचे सगळ्या शाखेचे कर्मचारी आणि यांना बोलवले असता त्यांनी सांगितलं की मी राजकारणामध्ये उभो असलो होतो कारंजा आणि मारोरा मतदारसंघामधून, त्यानंतर काही कारणास्तव चार तारखेला मी म्हणजे अपक्षमध्ये फॉर्म भरलेला तो विड्रॉल घेतला, तर हे राजकारण म्हणून माझ्या विरुद्ध कट रचण्यात येत आहे, तुम्ही कुठल्याही अफवांवर बळी पडू नका. चार सतत साडेचार वर्ष झाले जनसंघर्ष तुमच्या सेवेत कार्यरत आहे, कुठेही त्याचा धोका होणार नाही तुम्हाला, त्याला रिस्पॉन्सिबल मी राहू. त्याच्यामध्ये उपाध्यक्षांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे, प्रणित सरांनी पण ते स्टेटमेंट केलेलं आहे. त्यांनी सगळ्यांना आश्वासन दिलं की तुमच्या ठेवी सुरक्षित आहे आणि सगळ्यांचे फक्त मला मुदत द्या, ॲट ए टाइम कोणाच्याही गैरअफवांना बळी पडून तुम्ही तुमचे विड्रॉल करू नका, असं त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही त्यांच्या शब्दाचा मान ठेवला आणि विश्वास ठेवला, कारण ते सतत कार्यरत असल्यामुळे. डिग्रस शाखा ही आमच्या शाखेच्या एक वर्ष आधी चालू झालेली शाखा आहे. तर आणि त्यांनी सांगितलं की फंड येईल, तर फंड आम्हाला सोमवारपासून आम्ही जशी डिमांड करून राहिलो की आम्हाला तीस, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की सोमवारी आम्ही तुम्हाला वीस लाख तीस लाख रुपये देऊ, तर सोमवार गेला, मंगळवार आला, फंडची पूर्तता होत नाहीये, फंड अपेक्षेपेक्षा कमी होऊन राहिला, पाच पाच लाख रुपयांनी येऊन राहिला. मग तरी आम्ही त्यांना समजण्यासाठी शुक्रवारी त्यांच्यापाशी गेलो. शुक्रवारी गेलो की ते तिथे आम्ही त्यांचे मोठे बंधू प्रीतम लक्ष्मणराव मोरे यांना भेटलो. त्याच्यानंतर काही काळानंतर त्यांच्या वडिलांना फोन लावला देवानंद मोरे सरांना, त्यांनी फार्म हाऊसवरती ते येऊन जातील, तुम्ही तिथेच थांबा म्हणून सांगितलं आम्हाला. त्याच्यानंतर प्रणित सर, प्रणित देवानंद मोरे सर तिथे आले. आमचे पूर्ण पिग्मी वर्ग जे सोळा ते सतरा जण आहे, स्टाफ पैकी नागेश लोते सर, मी स्वतः आणि अजिंक्य डोंगरे सर तिथे गेलो असता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की हे बघा माझा पेट्रोल पंपाचा सौदा झालेला आहे, आपण काय करत असतो बँकेच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये असेट घेत असतो आणि काही फंड असते जे आपण मध्यवर्ती बँकेतून चेक टाकून तो विड्रॉल करत असतो, त्याची पूर्तता आपल्याला चार वाजता होते म्हणून मी तुम्हाला लेट कॅश देतो आणि मला सात शाखेला कॅश प्रोव्हाइड करायची आहे. आज रोजी हे माझ्याकडे स्टेट बँक ऑफ इंडियाचे दोन check, H D F C बँकेचे पन्नास पन्नास लाखाचे दोन चेक आणि बँक ऑफ इंडियाचे रक्कम याची माहिती नाही, तर त्यांनी असे एक कोटी पंच्याहत्तर लाखाचे चेक आलेले आहे. हे काही चेक आज क्लिअर होईल, काही सोमवारपर्यंत क्लिअर होईल. तर मी तुम्हाला सोमवारपासून कॅश घेऊन येतो, मी उद्या तुम्हाला पुन्हा अशाच पद्धतीने चार पाच लाख रुपये देऊ शकेल असं सांगितलं. पण शनिवारी आम्हाला कुठल्याही प्रकारची कॅश नाही आली. कॅश नाही आल्यामुळे आम्ही परत संभ्रमात पडलो की का कॅश नाही दिली बा म्हणून, तुम्ही तर बोलून आलो शुक्रवारी. तर म्हणून आम्ही त्यांना रविवारी सायंकाळी कॉन्टॅक्ट केला की सर तुम्ही आलेले नाही, काही ग्राहक पण त्यांच्याकडे गेलते, त्यांच्यासोबत कम्युनिकेशन करून आलेले होते, सोमवारी येतो म्हणून त्यांना पण आश्वासन दिलं. आठ वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला, त्यांच्या वडिलांसोबत कॉन्टॅक्ट केला की सर तुम्ही इथे येऊ नका, बिंदास प्रणितला उद्या पाठवून देतो असे त्यांचे बोलले होते मला. प्रणित सरांना फोन लावला, प्रणित सर म्हणे की तुम्ही शाखा उघडा, शाखा बंद ठेवत आहे म्हणून मला कळालं. सर म्हटलं शाखा जर का बंद ठेवली तर कस्टमर पॅनिक होतील, आमच्यावर आक्रोश निर्माण होईल, आम्ही सिच्युएशन हँडल करू शकत नाही. तुम्ही जशी डिग्रसला मीटिंग घेतली इथे येऊन सर्वांचा संभ्रम काढा, तुम्ही या गोष्टीला सांगा की कधी देऊ शकतो, काय देऊ शकतो. त्यांनी सांगितलं उद्या मी बारा वाजता पोहोचतो, तुम्ही सगळ्यांना बोलून घ्या बारा साडेबारा पर्यंत. तुम्ही सगळ्यांना एक वाजता टाइम दिला ठेवीदारांना, कारण मी शुक्रवारी सांगितलं की सोमवारी तुमचे पैसे भेटतील, प्रणित सर येणार आहे असं सांगितल्यामुळे सगळेजण स्टाफ कर्मचारी दहा वाजतापासून येणं चालू झाले. कस्टमर कस्टमर जेव्हा चालू झाले तर माझ्या लक्षात आलं की प्रणित सर फोन उचलत नाहीये. तिथे एजंट कडून कळालं प्रत्येक जण काय आज येणार आहे की नाही, आज येणार आहे की नाही. पण त्यांना मी कॉन्टॅक्ट केला, त्यांचा मोबाईल बंद होता. त्यांच्या वडिलांना कॉन्टॅक्ट केला, त्यांच्या वडिलांचा नंबर बंद होता. बंद होता तर मग मी म्हणजे कस्टमरला तसेच ठेवून, काही कर्मचाऱ्यांना तसेच ठेवून परत तिघ जण बाईकवरती त्यांच्या डिग्रसला निघून गेलो. डिग्रसला निघून गेल्यानंतर त्यांच्या घरी गेले असल्यानंतर त्यांच्या घरी बंद दिसलं घर, तिथे कोणीच नाही, बेल वाजवली बेलचा आवाज नाही, घरी कुठली हे नाही, आजूबाजूला विचारणा केली असता ते नाही आहेत बुवा, निघून गेले कुठंतरी, माहिती नाही असे कळाले. मग आमच्या पायाखालची जमीन निघाली. जमीन निघाल्याच्या नंतर आम्ही गेलो मुख्य शाखेमध्ये. तिथं मुख्य शाखेच्या बाहेर आमचे पुसदचे एजंट वर्ग पण थांबले होते. तिथं गेल्याच्या नंतर कळालं की बँकेमधून सगळे कर्मचारी निघून गेले, बँक पूर्ण ओपन आहे.
बापरे.
अशी सिच्युएशन बघितल्याच्या नंतर आम्ही आणखी आमचे हातपाय हलून राहिले त्या ठिकाणी की आता ठेवीदारांना सगळ्यांना काय उत्तर द्यायचं. मग आम्ही त्याच्या जे ऑपरेशन डिपार्टमेंट हँडल करतात धीरज दत्तात्रय महल्ले त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला आणि कृष्णा रणखांब सर जे एच आर म्हणून संबोधण्यात येते ते कर्मचारी जे आहेत, तर त्यांनी सांगितलं की मी आम्ही कोर्टावर आहे सर, तुम्ही कोर्टावर येऊन जा. कोर्टावर आलं, त्यांनी सांगितलं की आम्ही एक तक्रार देऊन राहिलो पोलीस स्टेशनला, तुम्ही पोलीस स्टेशनला चला, कारण ते फरार आहेत बा म्हणून. फरार आहे म्हणून कळाल्याच्या नंतर तिथं पब्लिक जी गोळा झाली, तिथं पोलीस स्टेशनला जे रिपोर्ट देऊन राहिले होते ते पाहून मला असं कळालं की आपल्या इथं सोबत हे फ्रॉड झालेला आहे. तितक्या वेळामध्ये इथं असा संभ्रम झाला की बँकेचे मॅनेजर पण नाहीत, ह्या गैरसमज निर्माण होऊन राहिला.
हम्म.
पण ऍक्च्युली मी वास्तविकता बघण्यासाठी डिग्रसला गेलेलो होतो, यांना पण न देता तिथं.
हम्म.
आणि त्या वेळामध्ये pusad यांना आक्रोश उत्पन्न होऊन राहिला होता, तोडफोड होऊ शकत होती, कोणाच्या जीवितास हानी होऊ शकत होती.
हम्म.
त्याच्यामुळे मी सरळ पोलीस स्टेशन पुसदला आलो. पुसदला यांना म्हटलं बँकेमध्ये प्रॉब्लेम क्रिएट होत आहे, आक्रोश निर्माण होत आहे, कुठेतरी पोलीस प्रोटेक्शन द्यावे. पोलीस प्रोटेक्शन घेऊन ब्रांचला गेलो, तिथे सगळ्यांना सत्य परिस्थिती सांगितली आणि त्यांना घेऊन pusad पोलीस स्टेशनला आलो. काल रिपोर्ट देण्याचा प्रयत्न केला, पण काही कारणास्तव रिपोर्ट होऊ शकला नाही, कारण ड्राफ्टिंग व्यवस्थित द्या असं म्हणणे होते आणि ठेवीदारांची सुद्धा पाहिजे त्याच्यासोबत असं सांगितलं.
हम्म. हम्म.
म्हणून आज रोजी आम्ही परत तक्रार देण्याकरिता इथं pusad शाखेला आलो आणि संबंधित तक्रार ही तीन कोटीच्या वरती असल्यामुळे ही यवतमाळ गुन्हे शाखेला पण आम्ही देऊ तिथे, असं करत आहे.
बरं, आता ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं की हा जो अ, भ्रष्टाचार झालेला आहे तर तुमच्या सांगण्यातून समजत सुद्धा आहे.
हम्म
आता यामध्ये एकूण किती ठेवीदार आहे ज्यांचं अ, खातं होतं, आता सेव्हिंग, करंट, पिग्मी वगैरे हे सर्व जे आहे.
तरी पण सेव्हिंग खाते हा
हा.
हा आम्ही जर का सेव्हिंग खाते जर का पकडले तर नियर अबाउट सहाशे वीस खाते आहे.
हम्म.
त्याच्यात पिग्मी एजंटचे प्रत्येकाचे पन्नास पन्नास शंभर शंभर असू शकतात खाते, आर डी आहे.
हम्म.
तर या सगळ्यांची ओव्हरऑल टोटल तेरा कोटी चौसष्ट लाख रुपये आहे डिपॉझिट मी तुम्हाला सांगितलं जे द्यायची आहे, सगळ्यांचे मिळून द्यायची आहे.
जे त्यांना द्यायची आहे, समजा द्यायची आहे.
पण आता ही रक्कम त्यांना परत देण्यासाठी आम्ही इथं आलेलो की आमचे जनसंघर्ष अर्बन निधीचे मालक, कार्यकारी व्यवस्थापक जे बॉडी आहे त्यांची, त्यांनी ह्या व्यक्ती कुठे गेला यांचा शोध घेऊन ठेवीदारांना त्यांची रक्कम परत मिळवून देण्यास आम्हाला मदत करावी व ठेवीदारांची कुठं दिशाभूल लुबाडी होऊ नये याच्यासाठी प्रयत्न मी करत आहे. तसेच माझे असे आव्हान आहे की सर्व ठेवीदारांनी मला सहकार्य करावे, जेणेकरून तुमच्यासारखे आमचं पण डिपॉझिट आहे या शाखेमध्ये.
हम्म. हा मोठा प्रश्न आहे.
आम्ही आम्हाला जर का पूर्वकल्पना असती असं काही होणार तर आम्ही पण तुमच्या ठेवीदारांना आम्ही म्हणजे इंटिमेट केलं असतं की बा तुमच्यासोबत फ्रॉड होणार आहे, तुम्ही तुमच्या ठेवी काढून घ्या. पण ऍक्च्युली आम्हालाच त्याची पूर्वकल्पना नव्हती, तुमच्यासारखं आम्ही पण धोक्यात आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठलाही राग आमच्यावर, आमच्या कर्मचाऱ्यांवर काढू नये, आमच्यासोबत सहकार्य करावे त्यांना सापडण्यासाठी. ते जर का पकडल्या गेले तर पुढील कारवाई पोलीस स्टेशन आणि संबंधित कोर्ट करेल अशी मी ग्वाही धरतो आणि मला सहकार्य करावे सगळ्यांनी ही विनंती करतो.
अप्रॉक्स जे कर्मचारी आहेत अ, तुमची किती त्यामध्ये गुंतवणूक असेल?
अं, तरी
जवळपास
पन्नास ते सत्तर पन्नास ते सत्तर लाख रुपयाच्या जवळपास एक टेंटेटिव्ह जाईल गुंतवणूक.
पन्नास ते सत्तर लाख फक्त कर्मचाऱ्यांची.
सत्तर लाख कर्मचाऱ्याची, आम्ही आमच्या घरच्यांचे, कारण तीन वर्ष झाली आम्ही तिथे कार्यरत आहोत, आम्हाला विश्वास संपादन झाला म्हणून आम्ही आमच्या घरच्यांना, कारण आम्ही तर एक पगारदार कर्मचारी आहोत, आमची तिथे तेवढी ठेव असणार नाही, तर आम्ही आमच्या घरच्यांचे पैसे तिथं डिपॉझिट केलेले आहे.
हम्म.
प्लस तीन वर्ष कार्य केलेलं आहे, तर आम्ही आमच्या जवळच्यांना तिथं डिपॉझिट करण्याकरिता सांगितलेलं आहे जेणेकरून त्यांचा फायदा व्हावा. पण आज रोजी आम्हाला असा धक्का पोहोचला की आमची व आमच्या पूर्ण कर्मचारी डिपॉझिटरची सगळ्यांची लु फसवणूक झालेली आहे.
बरं, आता, अ, जे डिपॉझिटर आहेत, अ, कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त, त्यांच्या तर मनात मोठा संभ्रम आहे की त्यांचे पैसे मिळणार मिळणार नाही, तर हे प्रश्न तुम्ही कशा प्रकारे सोडवाल? आता तुम्ही pusad शाखेचे बँक मॅनेजर आहात, अ, कुठेतरी, अ, तुमच्याच विश्वासावर त्यांनी पैसे गुंतवणूक केलेली आहे. आता मूळ जे मालक आहेत, अ, मोरे, प्रणित मोरे, बरोबर आहे ना, ते तर फरार झालेले आहे. आता जे जवळपास तेरा लाखाचे तुम्हाला जे पैसे द्यायचे आहेत, तर मग कोटी तेरा कोटी, तर ते तुम्ही कशा प्रकारे द्याल मग?
अ, सर, पहिली गोष्ट तर आम्ही कर्मचारी आहोत सगळ्यांसारखे. जसे ठेवीदार संभ्रमात आहे की आपला पैसा कसा निघल, तर आम्ही पण कर्मचारी त्या संभ्रमात आहे की पुढे काय होईल.
हम्म.
जोपर्यंत प्रशासन आपल्याला मदत करणार नाही, जर तुमचे रीज न्यूज रिपोर्टर सगळे प्रेस कॉन्फरन्सला जसं असं कळणार नाही की या शाखेमध्ये गो-, गोंधळ झालेला आहे की आपण यांना सहकार्य करावं आणि या ठेवीदारांच्या ठेवी मिळवून द्यावं, तोपर्यंत मी मदतलेस आहो.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्हीच मला सहकार्य करावं आणि त्या व्यक्तीला पकडून जनतेच्या समोर आणून त्यांच्या तोंडून ते डिपॉ आपल्याला ठेवी कसे परत मिळणार याची ग्वाही घेण्यात यावी.
पोलीस प्रशासनामार्फत तुम्हाला कशा प्रकारे मदत मिळाली या विषयासंदर्भात?
सर, आता रिपोर्ट, हा, त्यांनी मला प्रोटेक्शन दिलं कालही.
हम्म.
आजही मी ठेवीदारांना, काही ठेवीदारांनी विश्वासावर ठेवी दिलेल्या होत्या की आमच्या खात्यात प्री मॅच्युअर, प्री मॅच्युअर म्हणजे मुदतपूर्व बंद होत होते, जे ते क-, जमा करण्यासाठी दिलेले होते, काही मुदतीवाले होते, त्यांच्या ठेवी वापस देण्याकरिता ते बॉन्ड जेणेकरून त्यांच्याकडे काहीतरी पुरावा असावा म्हणून बँक उ-, उघडली होती. पण तिथे काही, अ, मी मदत करत असताना काही गोंधळ निर्माण करून राहिले, येऊन राहिले होते. आणि कारण साहजिक आहे, प्रत्येकाचा एक रुपयावालाही तेवढाच इम्पॉर्टंट आहे जेवढा लाख रुपयावाला इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे मला परत पोलीस स्टेशनला येऊन मदत मागावी लागली. पोलिसांनी मला मदत दिली आणि ते शाखा बंद करण्यासाठी आता मी बंद, शाखा बंद ठेवलेली आहे, कारण मी जर का शाखा उघडली तर परत रोष माझ्यावरच येईल. ऍक्च्युली मी पण कर्मचारी आहे, मी तुम्हाला जर का तुम्हाला काही डिटेल लागत असेल तर मी शाखा ओपन केल्याशिवाय तुम्हाला डिटेल नाही देऊ शकणार, हे पण तेवढंच आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही सहकार्य करा, तुम्हाला काय डिटेल लागते मी देऊ शकेल. तुम्हाला इंडिव्हिज्युअली रिपोर्ट करायचा असेल तर तुम्ही पण इंडिव्हिज्युअली रिपोर्ट करू शकता त्यांच्यावरती, अध्यक्षांची आपली फसवणूक झालेली आहे बा म्हणून. तसं तर सगळ्यांच्या वतीने व सगळ्या ठेवीदारांच्या, अ, सह्या घेऊन मी व माझा स्टाफ पुढे येऊन रिपोर्ट करूनच राहिलो. त्याच्यामुळं नसेल शक्य होत तुम्हाला पुढे येणे तर कृपा करून काही अफवा न करता मला मदत करून ते सहकार्य करावे.
अ, यामध्ये ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं की, अ, जे मूळ संचालक मंडळ आहे दिग्रसचं, त्याचं सुद्धा एक, अ, आपलं कार्यकारिणी राहते आणि pusadची सुद्धा एक असेल म्या अंदाजीने, तर मग, अ, कोण होतं त्यामध्ये सर?
बरोबर. हा, स्थानिक सल्लागार समिती असते पुसदची कार्यकारी
आम्ही, आम्ही समजू शकतो कोण कोण होतं त्यामध्ये?
हे बस, स्थानिक सल्लागार समिती होती, यांच्यामध्ये श्री अशोक बाबर सर, अ, श्री गुणवंतराव रु-, रामकृष्ण आसेगावकर, श्री बालाजी राजेश्वर कामिनवार, श्री अनिल दत्तराव शिंदे, श्री गिरीश उद्धवराव अनंतवार, श्री अभयकुमार गडम, श्री संदीप किसनलाल जयस्वाल, श्री, अ, डॉक्टर मितेश जितेंद्र धरमशी, अ, श्री प्रदीप बाबूलालजी जाधव, श्री सुधाकर शंकरराव चापके, श्री प्रशांत वैष्णुकांत कोंडगिलवार, श्री गंगा सागर विठ्ठलराव क-, कामारकर पाटील ही स्था-, pusad शाखेची स्थानिक सल्लागार समिती होती.
हम्म. हो.
अशी प्रत्येक शाखेत स्थानिक सल्लागार समिती असते.
बरं, आता अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही जनतेला आवाहन करा की कशा प्रकारे तुम्हाला ते मदत करतील.
कृपा करून आपण आपल्या लेवलला जर जिथून कुठून संपर्क होत असेल किंवा काही माहिती मिळत असेल तर तात्काळ मला व संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही कळवावी. मला कळाली तर मी पोलीस स्टेशनला कळवेल, जेणेकरून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकू. तर अशी तुम्ही मला मदत करावी. आणि जर का बँक चालू ठेवायची असेल तर तुम्ही मला तिथं कुठेही आक्रोश न करता तिथं मला सहकार्य करावे, जेणेकरून तिथच्या डिटेल्स मी तुम्हाला देऊ शकेल. जर का मी तिथच्या डिटेल तुम्हाला देऊ शकला नाही तर तुम्ही पण कोड्यात पडसाल की तुमचे काय झालेलं ठेवी.
अगदी बरोबर आहे. ज्याप्रमाणे आपण बघत आहे की सद्यस्थितीमध्ये आपल्या pusad शहरातील अ, जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड अ, ही जी शाखा आहे पुसदमध्ये, आता मूळ ही दिग्रसची आहे आणि जे प्रणित मोरे आहे अ, ते फरार आहेत. आता बघूच पोलीस प्रशासनामार्फत कशा प्रकारे या विषयाचा छडा लावला जाते. नक्कीच पोलीस प्रशासन या विषयाला गांभीर्याने घेऊन विषयाचा लवकरात लवकर छडा लावेल अशी आपल्यालाही आशा आहे. आणि ज्याप्रमाणे जे मॅनेजर आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हीही त्यांना मदत कराल असे आपण चॅनल मार्फत आवाहन करतो. आता बघूच या
कोणी इरिटेट होऊ नाही का?
सर्व सर्व डिपॉझिटची आशा ही सगळी आता यांच्यावरच आहे ना.
बोला ना.
सर्व डिपॉझिट जे आहेत त्यांची सर्व आशा आता सर्व इथल्या मॅनेजरवरच आहे ना, कारण ते प्रणित मोरेला तर ओळखत नव्हते आणि हे मॅनेजर असल्यामुळे यांच्या भरोश्यावर किंवा यांच्या संबंधित यांच्यामुळे इथल्याच बँकेत त्यांनी डिपॉझिट केलेलं आहे.
हम्म.
तर सर्व आशा आणि ते डिपॉझिट आशा त्यांच्या मॅनेजरवरच आहे. त्याच्यामुळे सर्व काही आमची जे सहकार्य लागेल आम्ही त्यांना करतो. त्यांना महत्वाचे त्यांनी जेणेकरून डिपॉझिटवाल्यांना जितके लवकर पैसे जे वापस करता येईल तशी मदत करावी, अन्यथा आम्हाला उपोषण करण्याशिवाय तर मार्ग नाही आहे.
त्या तुम्ही जेव्हा उपोषण करसाल त्याबद्दल आम्ही पण तुम्हाला सहकार्य करू. कारण त्यांनी जसा जर का ते पकडल्या गेले, त्यांनी जसा फंड रिलीज जर का केला त्या रिलीज नुसार तो फंड आपण कस्टमर मध्ये डिस्ट्रीब्युशन करावंच लागेल, बरोबर आहे. पण जोपर्यंत ते पकडल्या जात नाही तर ते फंड कुठून आपल्याला येणार आहे डिस्ट्रीब्युशनसाठी? त्यामुळे जनतेनं आम्हाला सहकार्य करावे आणि काय जे होऊ शकेल ती आपण मदत करू, त्या पद्धतीने करू आपण तसं. आणि तशी प्रशासनाची मदत घेऊ, जसे नंदुभाऊ बोलले तसंही करू. जर का प्रशासनानं काही आपल्याला सपोर्ट नाही दिला किंवा हे नाही दिला तर आपण उपोषणही करू, असा इशारा देऊ.
नक्कीच आता हे जे प्रकरण आहे आता बघूच कुठपर्यंत जाते. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.